नमस्कार मंडळी, आपण पाहताय नमस्ते धाराशिव न्यूज. मतदारांचा कौल या विशेष कार्यक्रमामध्ये मी संदीप कोकाटे आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. लोकसभेचा आखाडा पेटलेला आहे आणि गावोगावी देखील याचं वातावरण तापू लागलेलं आहे. असंच Kalamb तालुक्यातील मोहा येथील गावचं वातावरण नेमकं काय आहे, राजकीय परिस्थिती इथली काय आहे, अं, सध्या महायुतीकडून अर्चना पाटील तर महाविकास आघाडीकडून ओमराजे निंबाळकर हे अं, निवडणूक लढवत आहेत. मात्र दोघांपैकी कौल कोणाला असणार आहे, मोहा अं, ग्रामस्थ, मोहाचे मतदार हे क- काय कुठला विचार करतायत, कुठल्या मुद्द्यांवर अं, कुठले मुद्दे डोळ्यासमोर ठेवून हे मतदान करणार आहेत किंवा कसं पाहताय या निवडणुकीकडे, मला सांगा. अं, ही निवडणुकीकडे कसं पाहताय, राहुल गांधी वर्सेस नरेंद्र मोदी का ओमराजे वर्सेस अर्चना पाटील? काय वाटतंय?
कसं आहे तुम्हाला सांगतो, शेतकऱ्याचा सगळा बीजेपीनं सध्या खोटा उपटीला आहे.
मी धरतो सोडा.
काय आमचं आठ नऊ हजारावर सोयाबीन जायची ते चार हजारावर आणून ठेवलंय. जर तुम्ही दहा रुपयाची वस्तू जर आमची चार रुपयाला घ्यायला होईल का नाही आत्महत्या? आतापर्यंत आम्ही बीजेपीकडे होतो, पण आता नाही.
ओमराजे का अर्चना पाटील?
ओमराजे.
अं, जिल्ह्यामध्ये पसंती कोणाला आहे खासदार म्हणून?
खासदार म्हणून जिल्ह्यामध्ये आता दोन्ही बी खासदार, माजी खासदार आता जरा ओमराजे हे मोहा म्हणजे सर्कल त्यांना हमेशा त्यांना पुढाकार देते मतदानाला, पण त्यांनी बी लक्ष द्यावं. मोहातून हमेशा आपल्याला धाराशिवमधून म्हणजे लीड असते शिवसेनेला, त्यांनी बी तसं काम करावं, मोहा सर्कलमधून बी चांगलं हे आणावी.
बरं, मला सांगा पसंती कोणाला आहे मग, ओमराजे का अर्चना पाटील, काय वाटतंय?
आता ह्यांची युती झाल्यामुळे महायुती
तुमच्या गावात कसं वातावरण आहे?
सारी शिवसेनेलाच मतदान करते गावात.
तर तुमची पसंती कोणाला आहे मग? देशामध्ये कोणाला आहे, नरेंद्र मोदी का राहुल गांधी?
आता राहुल गांधी बी चांगले आहेत,
पंतप्रधान पदासाठी
मोदी चांगले आहेत.
मध्ये पसंती कोणाला आहे तुमची खासदार म्हणून?
ओमराजे.
का बरं ओमराजे पाच वर्ष होते, काय विकास कामं झालीत गावात?
विकास काम झालेत की. आता आमचा एक रस्ता होता, अ, तो रस्ता झाला, शेत रस्ता. फार अडचण होती शेत, खंडाळा म्हणून शेत आहे, तिथं आमचा रस्ता झाला.
हम्म.
आता मोदीने तर का नाही सगळे क- वाट लावली शेतकरी, त्यामुळे मोदी नाही, राहुल गांधी.
राहुल गांधी आले तर शेतकऱ्यांसाठी करतील चांगलं काम.
अहो, पहिलं राहुल गांधी हा, काँग्रेसच्या काळात कर्जमाफ झालेलं.
जिल्ह्यामध्ये पसंती कोणाला आहे खासदार म्हणून?
अर्चनाताई पाटील.
का बरं अर्चना पाटील काय?
अ, कारण अ, पाठीमागचे खासदार हे अ, गेली टर्म त्याच्या पाठीमाग आमदारी होते, त्यांनी जिल्ह्याची कशी वाट लावली ही लोकांना माहीत आहे. आणि विकासाच्या दृष्टीनं आता ह्या मोहा गावामध्ये एक दीड कोटीचा तीर्थक्षेत्र निधी अ, दर्ग्याला दिलेला आहे आणि गावात चार सभागृह असा विकासाचा निधी अ, आदरणीय राणादादांनी दिल्यामुळे सौभाग्यवती अर्चनाताई राणा जगजितसिंह पाटील ह्या विकासाच्या मुद्द्यावर ही निवडणूक लढवत असल्यामुळे लोक यावेळेस या जिल्ह्यात पसंती अर्चनाताई पाटील यांना देणार.
तर मग पसंती कोणाला आहे?
काय माहिती हो आपल्याला ते काय कळत.
निवडणुका लागलेल्या आहेत.
हो, होय होय.
मग एकीकडे अर्चना पाटील आहेत आणि दुसरीकडे ओमराजे निंबाळकर आहेत.
होय.
काय वाटतंय, कोणाला पसंती आहे तुमची?
ओम दादाला.
का बरं ओम दादा? पाच वर्ष होते.
आ- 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 आणि असलं तरी तीच बरं आहेत.
खासदार म्हणून पसंती कोणाला आहे?
सध्या दोन्ही उमेदवाराला खासदार म्हणून पसंती नाही, कारण अं, दोन्ही उमेदवारांनी की जरांगे पाटलाची मागणी होती की ओबीसी मधून आरक्षण मराठा समाजाला मिळालं पाहिजे, पण दोन्ही उमेदवारांनी ओबीसी मधून आरक्षण मिळावं ही मागणी केलेली नाही. त्याच्यामुळे सर्वसामान्य मराठा मतदार दोन्हीही उमेदवाराच्या पाठीमागे नाही.
सांग, खासदार म्हणून पसंती कोणाला आहे जिल्ह्यात?
राणा पाटलाला.
का बरं?
चांगलं काम आहे.
काय एखादं काम सांगा.
एखादं काम म्हणजे अं, शेतकऱ्याला अनुदान देणं, डॉ म्हणजे तिथं दवाखान्यामध्ये उपचार देणं, हे चांगलं काम आहे. तसं आम्ही जॉब घेऊन कुठं शीट देत नाही, कुठं काही करत नाही.
गावामध्ये पारड कोणाचं वाटतंय जड?
जर राणा पाटलाच.
ओमराजेचा तर चांगला संपर्क आहे त्यांचा खासदार म्हणून.
ती फक्त जॉब देणं, शीट देणं, मी फोन उचलतो, मी असं करतो, बस झालं.
खासदार म्हणून पसंती कोणाला आहे जिल्ह्यामध्ये?
ओमराजेला.
का बरं?
ते कोणाचे बी फोन उचलतात, बरोबर, सामान्य माणसाचं बी काम करू शकतात ते. आपण बायचान्स कधी अडचणीत बोललो, आपण बायचान्स त्यांना फोन केला तर लगेच त्यांनी काम सॉल्व बी करतात आणि केंद्रामध्ये चांगलं व्यवस्थित बोलतात.
ओमराजेंना पसंती राहील?
हो, भरपूर.
गावात काय वाटतं, पारड कोणाचं जड आहे?
नाही नाही ओमराजेला मतदान करतील गावात.
देशामध्ये पसंती कोणा आहे? नरेंद्र मोदी का राहुल गांधी?
नरेंद्र मोदी.
आणि जिल्ह्यामध्ये मग अर्चना पाटील का ओमराजेंना करायचं?
अर्चना पाटील.
का बरं अर्चना पाटील का?
नाही, त्यांनी चांगलं आपलं कार्य केलेलं आहे ना.
काय एखादं सांगाल का काम काय झालं?
काय म्हणजे समजा विमा बिमा एक रुपयावर केलेला आहे त्यांनी, आणि त्याचं काय कार्य म्हणजे भारी केलेलं आहे कार्य त्यांनी.
हम्म.
हो.
गावात काय वाटतं, पारड कोणाचं जड राहील?
पार्ट जड अर्चना पाटीलचं जड पार्ट आहे.
हम्म. ओमराजे संपर्कात राहणारा माणूस आहे.
असू दे, असलं तरी काय बरं कार्य काय केलं हे सांगावं ना.
हम्म. खासदार म्हणून पसंती कोणाला तुमच्या जिल्ह्यामध्ये?
ओमराजे.
ओमदादा का बरं? पाच वर्ष होते.
पाच वर्ष तर बीजेपी सरकारवरी असताना सुद्धा सोयाबीनला भाव नाही. काँग्रेसच्या काळात जर चार हजार रुपये भाव सोयाबीनला असेल आणि तीच बीजेपी सरकार बीजेपी सरकारच्या काळात बी चार हजार रुपये भाव आहे.
धाराशिव जिल्ह्यामध्ये एक साठ टक्के मराठा समाज आहे आणि आमदार कैलास पाटील असतील, ओमराजे निंबाळकर असतील, यांनी दोघांनी पण विधानसभेत कैलासदादाने आणि खासदार ओमराजेने संसदेत मुद्दा आरक्षणाबद्दल मांडलेला आहे.
पाच वर्षात खासदारांकडून काय कामं झाली तसे सांगू शकाल काय?
विषय म्हणजे खासदाराकडून असं काही अ, काम झालेलं नाही, पण विषय असा आहे की जे काही सर्वसामान्य लोक आहेत त्यांचे खासदार हे फोनद्वारे काय कुठले कार्य असतील ते फोनद्वारे सॉल्व्ह करतील. पण माझं मत आहे की खासदाराचे काम हे असं फोन उचलणे हे नाही, पण काही ना काही एक गा- जिल्ह्यामध्ये रोजगाराची संधी निर्माण करावी लागते, उद्योगधंदे आणावे लागतील. कारण का या बीजेपी सरकारनं त्यांचं कार्य उल्लेखनीय आहे, फक्त त्यांचं शेतकऱ्यावर लक्ष नाही. कारण का आज सतराशे रुपयाला खताचं पोतं झालेले जे सातशे आठशे रुपये झाले होतं पहिलं. सोयाबीनला बाबा चारच हजार आहे, आज उत्पादन खर्च वाढलेला आहे, त्याच्यामुळं शेतकऱ्याचा तालमेल भेटाना गेलाय. राहिला विषय शेतकरी एवढा मीठ घुसून आलेला आहे आता, फक्त तो विम्याच्या जीवावरच जगतो या जिल्ह्यातला शेतकरी. विमा नाही आला की ल- शेतकऱ्यांना अशी वेळ येईल की सावकाराच्या दारात गेल्याशिवाय त्यांना पर्याय नाही, आणि आज ही वेळ आणलेलीच आहे.
मला सांगा, तुमची काय प्रतिक्रिया असणार आहे? एकंदरीत खासदारकीच्या निवडणुका लागलेल्या आहेत, पसंती कोणाला असणार?
हे हे निवडणुका लागल्या ह्यांच्या, पण हे शेतकऱ्यावर अगोदर म्हणतात बळीराजा, पण बळीराजावर ह्यांचं लक्ष नाही. हे लक्ष फक्त ह्यांच्या खुर्चीवर आहे सगळेच. हे राजकारण नुसतं खुर्चीसाठी करतात, बळीराजावर लक्ष कुणी देत नाही. आज पाऊस नाही, पाणी नाही, लोक मरायलेत, पाणी वाचून जनावर तरसायलेत.
खरं पाहिलं असता जे रनिंग खासदार आहेत या रनिंग खासदारांनी फोन उचलल्याशिवाय दुसरं मला तर वाटत नाही काय काम केलंय म्हणून. आणि जिल्ह्याचा विकास तर कुठलाच म्हणजे झालेला नाही, परंतु त्यांच्या ताब्यात गेलेला तो तेरणा शेतकरी सहकारी साखर कारखाना कोणत्या स्वरूपात बंद पाडला, का बंद पाडला, याच्या या प्रश्नाची उकल अद्यापपर्यंत झालेली नाही. चालू स्थितीत असलेला कारखाना आणि हा कारखाना त्यांच्या ताब्यात त्यांनी घेतला, त्यांच्या स्वबळावर त्यांच्या स्वकृतीवर त्यांनी घेतला, परंतु कालांतराने तो बंद पाडला. तो कार्यक्रम कारखाना चालू करण्यासाठी पुन्हा कधी प्रयत्न त्यांनी केले नाही, ही एक शोकांतिका या जिल्ह्याची आहे.
मग मला सांगा, पसंती कोणाला, ओमराजे का अर्चना पाटील?
सध्या तरी आम्ही अर्चनाताई पाटील यांच्या पाठीमागे आहोत.
तर मला सांगा की सरकारने काय केलं पाहिजे असं काय वाटतंय तुम्हाला?
सरकारनं
म्हणजे कौल कोणाला, ओमराजेंना का अर्चना पाटीलला?
आघाडी.
आघाडीला.
ही भटजीचं आणि शेटजीचं सरकार आहे, भटजीचं आणि शेटजीचं.
खासदार खासदारांनी काय काम केले पाच वर्षात काय वाटतंय?
पाच वर्षात
आलेच नाही तर
कुठलं आलं? आलेलंच नाही.
खासदार आलेच नाही. मग आता पसंती कोणाला, खासदार ओमराजे निंबाळकर का अर्चना पाटील?
अर्चना पाटील.
अर्चना पाटील.
हो.
मग मला वाटतंय अर्चना पाटील आले तर काम करतील, विकास काम होतील गावाचे.
हो. त्यांचं पतीनच नवऱ्याने तुला पण सुधारलं नाही का? मग ती उद्या लक्ष राहणार ते इकडे.
देशामध्ये पसंती कोणाला आहे, नरेंद्र मोदी का राहुल गांधी?
नरेंद्र मोदी.
नरेंद्र मोदी. देशामध्ये पसंती कोणाला आहे तुमची, नरेंद्र मोदी का राहुल गांधी?
नरेंद्र मोदी.
मला सांगा, देशामध्ये पसंती कोणाला आहे, नरेंद्र मोदी का राहुल गांधी?
नरेंद्र मोदी.
आणि जिल्ह्यामध्ये पसंती कोणाला असणार आहे, महाविकास आघाडी का महायुती, म्हणजे अर्चना पाटील का ओमराजे निंबाळकर?
अर्चना पाटील.
का बरं असं का, म्हणजे त्यांच्याकडे बघून काय वाटतं?
नाही, कारण ओमराजेला आम्ही निवडून दिले गेल्या वेळेस खासदार म्हणून, पण तो कृष्णा खोरे पाणी आणतो म्हणले, असं दोन हजार चोवीस ला उभा राहिलो, उभा सुद्धा राहणार नाही म्हणजे पाणी आण, तर त्यांनी एकही काम केलं नाही.
हम्म
ओमराजेला आमची कसली पसंती नाही, काय नाही. अर्चना पाटीलला पसंती.
तुमची पसंती कोणाला आहे? तुमची पसंती कोणाला आहे खासदार म्हणून?
ओम राजाला.
ओमराजेला. का बरं, पाच वर्ष होते म्हणजे काय काम झाले वाटते?
काम काम का कोण करतो कोणाची काम? काय काय कोणी काम करीत नाही की आमची आम्हाला करावं लागतं, खावं लागतं. काय नाही, जनतेचं कुणी बघत नाही. आपण हे फक्त शेतकऱ्याला मालाला भाव देणार सरकार पाहिजे.
सर- सरकारकडून काय अपेक्षा आहे?
हा, काय नाही आमच्या शेतकऱ्यासाठी. अहो, एक शेतकरी चाळीस चाळीस हजार रुपये खर्च आणि उत्पन्न पंचवीस हजार रुपये, सोयाबीनचा भाव चार हजारावर. काय शेतीमालाला भाव नाही झाला काय? ते खताचे पोते बाराशे अकराशे सत्तावीसशे.
खासदार म्हणून पसंती कोणाला आहे? का बरं?
आणि खताच्या पोत्याचा भाव विचार केला तर आज काँग्रेसच्या सरकारात सहाशे रुपयाला युरियाचं पोतं होतं, आता बाराशे रुपयाला पोतं झालंय. अर्चना पाटील तर काय आता आली.
अर्चना पाटील भाजप आपलं राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून उभं राहिले, कसं वाटतं ते
हो, कधीच निवडून येत नाही ती. या मोहा गटातून ओमराजेला प्लस मतदान होते, अर्चना पाटील कुठंच दिसत नाही.
ते विरोधक तर म्हणतात ओमराजेंनी काहीच करत नाहीत, विकास कामं नाही, तर फक्त फोन उचलतात.
हा, फोन उचलतात पण आडी अडचणी जर डीपीचा माझा प्रॉब्लेम असेल तर शून्य मिनिटात सॉल्व्ह होतो होऊन.
त्यामध्ये खासदार म्हणून का बरं,
ओमराजे निंबाळकर. त्यांचं नेतृत्व चांगलं आहे म्हणून.
काय वाटत
कुठलाही प्रॉब्लेम असू द्या शेतकऱ्याचा, एक फोन केला ना सगळं सॉल्व्ह होतं. तरी ओमराजे निंबाळकरला फोन केला, जसं पत आता अर्चनाताईला फोन केल्यावर ते उचलतात का? ते आता राष्ट्रवादीमध्ये आल्यात, बरोबर. राणादादा पाच वर्ष होते का मोहात? कधी आलेत का आता? नाहीत. तसे ओमराजे महाग आहेत आमच्या. एक फोन केला, कुठलाही प्रॉब्लेम असू दे शेतकऱ्याचा, बाबा म्हणजे दादा आम्हाला असा असा प्रॉब्लेम आलाय, ते सॉल्व्ह करतात.
बाबा? काय चालू आहे गावात वातावरण, राजकीय वातावरण? निवडणुका लागल्यात खासदारकीच्या, मग देशामध्ये पसंती कोणाला आहे, नरेंद्र मोदी का राहुल गांधी?
हम्म हम्म. नरेंद्र मोदी.
का बरं?
हं? ते असं विमा हे ते देत आहे ना.
हम्म हम्म
हं?
म्हणजे जिल्ह्यामध्ये कोण आहे मग, ओमराजे निंबाळकर का अर्चना पाटील पसंती? महायुतीकडून आ ते ओमराजे निंबाळकर तर राव म्हणजे महाविकास आघाडीकडून आहेत, नरेंद्र मोदीच्या बाजूनं अर्चना पाटील आहेत.
ओमराजे निंबाळकर. असं आहे का?
हा,
मग अर्चनाताई पाटील.
अर्चनाताई पाटील ना? काय वाटतं, विकास होईल आपल्या जिल्ह्या गावाचा, जिल्ह्याचा?
करील की विकास.
नरेंद्र मोदींचं काम कसं वाटतंय, सरकार समाधानकारक वाटतंय का?
हाय तसं काय एक समाधानकारक बी आहे काय, तसं काय चांगलं बी देत आहे.
हा,
देत आहे का नाही?
चार दोन काम माहिती आहेत का नरेंद्र मोदीच्या काळात झालेले काय?
हो हो.
स- म- सांगताल का?
हो.
सांगा बरं.
काय हे विमा अनुदान हे देत आहे काय?
हा, अजून काय? तुम्ही पेपर वाचता हो, काय तुम्हाला माहित असते सगळ्या जगातल्या दुनियातल्या खबरी?
अजून काय? कवा तरी वाचतो ना, हमेशा कुठलं.
हा
आम्ही रानात राहत आहोत.
हा
मग का ह्या ह्या रामनवमीच्या आव्हान आपलं कवा तरी गावात यायचं, कवा तरी वाचायचं आणि हमेशा वाचल्यावर सगळं मग माहिती राहते.
हा हम्म, बरं वाटतंय नरेंद्र मोदीचं काम?
हम्म. हा, बरं वाटतंय.
नरेंद्र मोदी.
का बरं नरेंद्र मोदी का? दहा वर्ष
कारण की अहो शेतकऱ्यासाठी तीनशे सत्तर व कलम रद्द करायचंय पुन्हा लागतंय. एवढं मोठं कार्य केलंय नरेंद्र मोदी साहेबांनी. ग्रेट माणूस आहे मोदी म्हणजे मोदीच.
जिल्ह्यामध्ये अं, अर्चना पाटील का ओमराजे निंबाळकर?
Archana Patil, no challenge. Archana Patil is great बाई.
काय वाटतंय, पारड जड राहील अर्चना पाटील
शंभर टक्के येणारी बाई आहे अर्चना पाटील. म्हणजे
निवडून येतील? तुम्हाला काय वाटतं, देशामध्ये पसंती कोणाला आहे, नरेंद्र मोदी का राहुल गांधी?
नरेंद्र मोदी.
का बरं, काय वाटतंय नेमकं नरेंद्र मोदीच्या सरकारबद्दल काय वाटतंय?
नाही, त्यांचं सरकार आल्यापासून तीनशे सत्तर सारखा असेल, राम मंदिर सारखा असेल, ह्या पाचशे वर्षापासूनचा प्रश्न त्यांनी मार्गी लावला.
शेतकऱ्यांच्या प्रती म्हणतात की सरकार अं, असमाधानकारक आहे, शेतकरी असमाधानकारक व्यक्त करतायत, काय वाटतं त्याबद्दल?
सरकारच शेतकरीच सरकार आहे. एक रुपयात पीक विमा असेल, अं, पगार असेल शेतकऱ्याला.
काय म्हणतात?
माझा मुलगा एमबीबीएस करतोय. ज्यावेळेस ऍडमिशनचं काम होतं त्यावेळेस राणा पाटलाला मी दोनदा फोन लावला, उचलला नाही पण रिटर्न केला. ह्याला माणूस म्हणतात आणि त्यांच्यापाशी माणूस काय म्हणूनच आम्ही त्यांना निवडून देणार आहोत. आणि ह्या ओमराजाला फोन लावला तर ते म्हणते माझं काम आहे का, होत नाही कॉलेज.
अहो पण ते ओमराजेंच जास्त स्पेशलिस्ट आहेत की ते फोन उचलतात, रिप्लाय देतात.
अहो राणा पाटलाला विचारा, मी I witness आहे, त्यांनी मला रिटर्न फोन केलेला आहे दोन वेळेस ऍडमिशनसाठी. आणि माझा मुलगा गव्हर्नमेंट एमबीबीएस ला लागलेला आहे.
मला सांगा, जिल्ह्यामध्ये खासदारकीच्या निवडणुका लागलेल्या आहेत, खासदार म्हणून जिल्ह्यात पसंती कोणाला आहे?
ओमराजे.
का बरं ओमराजे का?
काम आहे त्यांचं.
लोक विरोधक तर म्हणतात काहीच काम करत नाहीत, फक्त फोन उचलतात.
विरोधक काय काम करतात? विरोधक काय काम करतात? ते
तर तुम्हाला काय वाटतं, गावातलं वातावरण कसं आहे, पारडं कुणाचं जड आहे?
ओमराजे मोहात हजार मतांना प्लस राहतील इथं.
तुम्ही तुमची पसंती कोणाला आहे खासदार म्हणून?
ओमराजे.
तुमची?
ओमराजे.
देशामध्ये कोण?
ओमराजे.
आणि देशामध्ये नरेंद्र मोदी का राहुल गांधी?
राहुल गांधी.
दहा वर्षाचं मोदी सरकार कसं वाटतंय?
शेतकऱ्याचा काटा काढला मोदी सरकारनं, कसं वाटतं?
मोदी मोदी सरकार म्हणजे भाजप सरकार तर म्हणते आम्ही शेतकऱ्यांसाठीच सरकार आहोत.
नाही, दुप्पट भाव देऊ म्हणलं होतं ना मोदी सरकार शेतकऱ्याचा. दहा हजाराचं सोयाबीन चार हजारावर आणलं.
जिल्ह्यामध्ये पसंती कोणाला आहे खासदार म्हणून?
ओमराजे निंबाळकर.
का बरं ओमराजे निंबाळकर पाच वर्ष होते, काय विकास कामं झाले वाटते गावात?
ते जिल्ह्याच्याच फॅमिली मेंबर आहेत, सगळ्या जिल्ह्यात घरचाच माणूस वाटतो, पूर्ण चोवीस तास संपर्कात राहतो.
देशामध्ये काय वाटतं, नरेंद्र मोदींचं दहा वर्ष सरकार समाधानकारक वाटतंय?
कंटाळा आला आता मोदीचा.
मोदी सरकारनं एवढं शेतकऱ्याचं वाटोळ केलंय का, त्याला भीक मागायची पाळी आली, भीक.
जिल्ह्यामध्ये खासदार म्हणून पसंती कोणाला?
ओमराजे.
ओमराजे का पाच वर्ष होते, काय विकास कामं झाले?
काय नाही, ओमराजे एक मराठा आरक्षणमुळे ओमराजे ओमराजेला मतदान करायचं.
तुमची पसंती कोणाला जिल्ह्यामध्ये?
राहणार.
का बरं राहणार?
काम करतात, किती वेळेस काम केलं शेतकऱ्याचं, शेतकऱ्यासाठी झटतात त्याच्यामुळे.
दहा वर्षाचं मोदी सरकार कसं वाटतंय, समाधानकारक आहे?
मोदी सरकारचं काय आम्हाला घेणं देणं नाही, आम्हाला फक्त राहणार.
जिल्ह्यामध्ये पसंती कोणाला खासदार म्हणून?
राणा दादा.
का बरं राणा दादा?
राणा दादा राणादादांनी पहिली कामं केली तिथं. राणादादांनी इथं पहिली कामं केली असल्यामुळे राणादादाला पसंती आली. कारण ओमराजानं पाच वर्षात काहीच केलं नाही, एक रुपया निधी आला नाही मोहाला म्हणा तालुक्याला इथं कुठं.
काय वाटतं गावातलं पारडं कुणाला जड राहील?
राणादादा.
खासदारकीच्या निवडणुका लागल्यात बाबा, पसंती कोणाला आहे?
ओमराजे.
का बरं ओमराजे का? म्हणजे पाच वर्ष होते,
होता, काम चांगले झाले, चांगला माणूस,
काम करणारा माणूस आहे ती.
हो, काम करणारा माणूस.
ही अर्चनाचं काय खरं बनवा बनवी इकडले तिकडे तिकडले.
बरं मला सांगा, दहा वर्ष मोदींचं सरकार आहे केंद्रामध्ये, काय वाटतंय समाधानकारक काय काम?
समाधानकारक केलेत ना.
पसंती कोणाला आहे खासदार म्हणून? अर्चना पाटील का ओमराजे? ओमराजे. खासदार म्हणून पसंती कोणाला, ओमराजे का अर्चना पाटील?
युतीचा उमेदवार जे असेल त्याला.
अर्चना पाटील आहे.
हो, चालतंय की.
केंद्रामध्ये नरेंद्र मोदी का राहुल गांधी, काय वाटतंय कोणाचं?
नरेंद्र मोदी.
काम समाधानकारक वाटतंय दहा वर्षाचं?
हो, आहे की, समाधानकारक आहे.
काय काय एखादं काम?
काय सोलरची योजना फास्ट चालू आहे, पुन्हा हे आपलं काय हे
उज्ज्वला गॅस, उज्ज्वला योजना आहे त्या, भरपूर योजना आहे त्या, सर्व योजना चांगल्या आहेत, चांगल्या.
काय वाटतं देशामध्ये नरेंद्र मोदी पुन्हा येतील एकदा?
शंभर टक्के येणार, शंभर टक्के नरेंद्र मोदी येणार.
जिल्ह्यामध्ये ओमराजे अर्चना पाटील यांना टप देतील असं वाटतंय?
हो, कामाच्या जोरावर.
काय ओमराजेचं काय कामच नाही तर काय काय टप देत ते? अर्चना पाटील निवडून येणार.
ओमराजे ओमराजेंचे काय म्हणतात की एकदा कॉल केला की ते संपर्कात राहणारा नेता आहे, काम करतात संपर्कात राहून, काय वाटतंय?
काय करायचं त्याच्या कॉल तसल्या? कॉल कुठं पाना पाना दिला आणि कुठं टामी दिली आणि असल्या असल्या कॉलला काय संबंध आहे? हा, खासदारकीच काम आहेत काही? सांगा तुम्हीच, खासदारकीच काम आहेत काय? कुठं टामी दिली आणि टायर खोललं आणि माझं पंक्चर झालं.
पण ही हे नरेंद्र मोदी होणार.
कसं वाटतंय? का बरं, का वाटतंय नरेंद्र मोदी?
नाही, दहा वर्ष नाही, त्यांचं काळात चांगलं झालं शेतकऱ्याचं हे ते सगळं. नरेंद्र मोदींनी काय वाईट केलेलं नाही.
एकाला दुसरं काम. जिल्ह्यामध्ये पसंती कोणाला आहे?
नरेंद्र मोदीला.
का जिल्ह्यात काय वाटतंय, निवडून येतील?
जिल्ह्यात जिल्ह्यात अर्चना ताई. हो, शंभर टक्के.
मला सांगा, एखादं केंद्र सरकारचे एखादं काम सांगाल झालंय समाधानकारक आहे?
जिल्ह्यात तर काम केंद्र सरकारचं काहीच झालेलं नाही आतापर्यंत, आणि सगळे नेते म्हणजे सगळे बुरटेच आहेत येणारे, काय येऊन काय बघत नाही ते प्रत्येकाला काय गावाघरी की ही झालंय ती झालंय, लांब बनून काय उपयोग नाही त्याचा राहणं.
मला सांगा, नरेंद्र मोदींचं सरकार दहा वर्षातलं, एकंदरीत दहा वर्षात सरकार आणि पाठीमागचं जे काय आलटून पलटून राहिलेले सरकार आहे, बहुतांश काळ काँग्रेसनं या जिल्ह्यावर किंवा ह्या पूर्ण देशामध्ये सत्ता राहिलेली आहे त्यांची खालपासून वरपर्यंत, काय वाटतंय कुणाचं सरकार चांगलं वाटतं?
दहा वर्ष ज्यांनी एवढे जे कामं केले ती काही बी असेल, पाण्याचं असेल, जलजीवन मिशनचं काम असेल.
आम्हाला जिल्ह्यामध्ये पसंती कोणाला आहे?
नाही, दोघाला नाही.
आम्हाला दोघांनाही पसंती नाही, आम्हाला जरांगे सांगेल तीच आमची पसंती. आणि ज्यांनी आमच्या मराठा
हम्म, दोघाला पसंत देशात
देशा देशा
आमच्या मराठा आरक्षणाला ज्यांना विरोध केला आम्ही त्याला शंभर टक्के पाडणार.
मोदी
मग आमच्या मराठा
सांगा, देशा देशामध्ये पसंती कोणाला?
मोदी मोदी
नरेंद्र मोदी का राहुल गांधी?
देशामधली पसंती मोदीच म्हणावं लागेल ना.
हा, मोदी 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 हे दोघंही पडते.
देशामध्ये पसंती कोणाला?
सगळीच नालायक आहेत, मी काय प्रतिक्रिया देत नाही.
राजकीय परिस्थिती पाहता सध्या तर जसं अण्णा म्हणला तसं कोणच नाही, लायबल नाही माणूस कोणच.